नवनिर्माण शिक्षण संस्था रत्नागिरी आयोजित मराठी भाषा विभाग आणि महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळ अनुदानित रत्नागिरी जिल्हा साहित्य संमेलन चरित्रकार धनंजय कीर साहित्यनगरी इथं रंगणार आहे. संमेलनाच्या अध्यक्षपदी डॉक्टर राजन गवस, मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांच्या हस्ते याचं उद्घाटन होणार आहे. या निमित्तानं विविध परिसंवाद, काव्य संमेलन, सांस्कृतिक कार्यक्रमांचा जागर रंगणार आहे. यावेळी पद्मश्री मधु मंगेश कर्णिक, महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळाचे उपाध्यक्ष डॉक्टर प्रदीप ढवळ, साधनाचे संपादक विनोद शिरसाट, सामाजिक कार्यकर्त्या श्री गौरी सावंत, युवा कवी अनंत राऊत, युवा शास्त्रज्ञ डॉक्टर प्रदीप मुणगेकर, जिल्हाधिकारी मनोज जिंदल, पोलीस अधीक्षक नितीन बगाडे, मुख्य कार्यकारी अधिकारी वैदेही रानडे, शिक्षणाधिकारी एकनाथ आंबोकर, प्राथमिक शिक्षणाधिकारी किरण लोहार, माहिती अधिकारी प्रशांत जगताप यांच्या उपस्थितीमध्ये हा उद्घाटन सोहळा पार पडणार आहे.